यांना देवेंद्रानं राजकारणात देवेंद्र फडणवीस राहतील किंवा मी राहील असं म्हण असं काय मला वाटतं की राजकारणामध्ये दोघे राहतील म्हणजे आणि राजकारण जे आहे ते राजकारण एखादं राजकारण होत नाहीये आहे त्याला एक विरोधक आणि एक म्हणजे अशा पद्धतीत असतं त्यामुळं मान्य उद्धव ठाकरे जे म्हणताय ते राहतील ना तरी राहतील माझी दोघांना गेले ते दोघांनी राहिल्यानं राहिलं पाहिजे आणि दोघे माझी चांगली भूमिका आहे असं आव्हान करून एवढं आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी काही एकनाथ शिंदे यांना बोललं असं नाही आहे तर एकनाथ शिंदे त्यांना राहिलं पाहिजे उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणण्याच्या वेळेला एकनाथ शिंदेला उद्योग म्हणायला पाहिजे होतं त्याला मुख्यमंत्री बनवलं असतं तरी त्याची तो बाहेर आले नसते त्यामुळे एकनाथ शिंदे जे आहेत ते एकनाथ शिंदे आलेले आहे त्यामुळे देवेंद्र ठाकरे यांनी फोडलेला आहे हा जो त्यांची सीड आहे ती सीड त्यांनी मनातून काढून टाकावी आणि त्यामुळे मला असं वाटतं की दोघांनी मला दोघांची चांगलं मैत्री समज आणि पुन्हा एकदा दोघांची मैत्री व्हावी अशी अमची मुख्यमंत्री कोण मग उद्या मुख्यमंत्री जर यांचा काय वाद म्हटला नाही तर मी आहे